मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात स्थापन व्हावं या मागणीसाठी गेल्या 38 वर्षापासून 6 जिल्ह्यातील वकिलांचा लढा सुरू आहे. आजवर महायुती आणि महाविकास आघाडी सरकारमधील मुख्यमंत्र्यांनी केवळ आश्वासनं दिली, पण प्रत्यक्षात खंडपीठाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. आता राज्यातील जनतेनं भरघोस मतं देऊन महायुतीला सत्तेवर आणले. आता तरी सरकारनं हा प्रश्न मार्गी लावावा अशी अपेक्षा जनतेमधून व्यक्त होतीये. त्यासाठी कोल्हापुरातील नूतन आमदारांनी शासन दरबारी रेटा लावावा अशीही मागणी जोर धरत आहे. कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच स्थापन व्हावं या मागणीसाठी 6 जिल्ह्यातील पक्षकारांकडून गेल्या 38 वर्षापासून लढा सुरू आहे. खंडपीठाच्या मागणीसाठी अनेक आंदोलनं झाली. निवेदन, न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार, शासन दरबारी बैठका या माध्यमातून वकील आणि पक्षकारांनी पाठपुरावा केलाय. दुसरीकडे मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी सुद्धा खंडपीठाच्या मागणीची दखल घेतली आहे, पण प्रत्यक्षात अजूनही खंडपीठ झालेलं नाही. किंबहुना सर्किट बेंच सुद्धा कोल्हापूरला मिळालेलं नाही. 2015मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन न्यायमूर्ती मोहित शहा यांनी उच्च न्यायालयाच्या पटलावर अहवाल ठेवला. त्यातून मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात करता येईल असं स्पष्टपणे मांडण्यात आलं. पण शासकीय पातळीवर फारशा हालचाली झाल्या नाहीत आणि त्यामुळं या मागणीला मूर्त स्वरूप प्राप्त झालं नाही. 3 महिन्यांपूर्वी 6 जिल्ह्यातील वकिलांनी कोल्हापुरात वकील परिषद घेतली. त्यातही खंडपीठाच्या मागणीसाठी सनदशीर पद्धतीनं लढा देण्याचं ठरलं. आता राज्यात नव्यानं सत्तेवर आलेल्या महायुती सरकारनं कोल्हापूरच्या खंडपीठाची मागणी पूर्ण करावी अशी अपेक्षा आहे.
सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, Kolhapur या 6 जिल्ह्यातील 80,000पेक्षा जास्त कामं मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी कोल्हापूरला उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं असा यापूर्वीच्या मंत्रिमंडळानं ठराव दिलेला आहे. माननीय मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय यांनी देखील जोपर्यंत मुख्यमंत्री आणि त्यांची भेट होत नाही तोपर्यंत या प्रश्नी निकाल करणं अशक्य आहे अशा स्वरूपाचं पत्र दिलेलं आहे. तर माझी नवीन मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर माननीय मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय यांची भेट घ्यावी आणि हा प्रश्न तडीस न्यावा.
Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 6 जिल्ह्यातील अनेक पक्षकारांचा वेळ, पैसा वाचवायचा असेल तर कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ आवश्यक आहे. महाराष्ट्रातील जनतेनं आता महायुतीला भरभरून पाठबळ दिलंय. कोल्हापुरात तर महायुतीचे 10च्या 10 आमदार निवडून आलेत. नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः कायद्याचे अभ्यासक आहेत. त्यामुळे खंडपीठाच्या मागणीला मूर्त स्वरूप यावं अशी कोल्हापूरकरांची अपेक्षा आहे. त्यासाठी नूतन आमदारांनी निर्णायक पाठपुरावा करण्याची गरज आहे. B न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद वनगुत्ते.